धुळे तालुक्यातील मौजे मेहरगाव येथील आदिवासी बांधवांसाठी वाढीव वस्तीकरिता मेहरगाव शिवारातील गायरान गट क्रमांक तीनशे चोवीस क्षेत्र आठ हेक्टर एकोणसाठ आर ही जमीन देण्यात यावी अशा मागणीचे निवेदन एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष राजकुमार सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली मेहरगाव येथील आदिवासी बांधवांनी जिल्हा प्रशासनाला दिला आहे. धुळे तालुक्यातील मेहरगाव गावात आदिवासी समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. गावातील आदिवासी बांधवांना घरकुल सारख्या योजनेचा लाभ मिळत असला तरी हक्काचं घर बांधण्यासाठी गावात जागा मिळत नसल्याची व्यथा येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. एकाच घरात दोन ते तीन कुटुंबाचा निवारा होत असून त्यातच या कुटुंबाची चूल पेटत आहे. यामुळे अनेक समस्यांना या नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे येथील नागरिकांना घरकुल सारख्या योजनेचा लाभ देण्याबरोबरच जमिनीची देखील सोय करावी अशी मागणी ही यावेळी करण्यात आली आहे. तसेच गावातील गायरान गट क्रमांक तीनशे चोवीस क्षेत्र आठ हेक्टर एकोणसाठ आर ही वाढीव वस्तीसाठी देण्यात यावी अशी मागणी ही मेहरगाव येथील नागरिकांनी केली आहे. या मागणीचे निवेदन एकलव्य युवा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष राजकुमार सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा प्रशासनाला देण्यात आलं आहे.
आदिवासी युवा संघटनेचा मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे. मौजे मेहरगाव, तालुका जिल्हा धुळे येथील आदिवासी वस बांधवांना जे राहण्याची अडचण आहे, एका घरात तीन तीन चार चार चुली आहेत. गेल्या दहा ते वीस वर्षापासून हे एकदम दाटावासीत इथं राहतात. समोरच म्हणजे त्या गावाच्या हद्दीमध्ये दोन गट क्रमांक दोनशे चोवीस तीनशे चोवीस इथे जवळजवळ चार हेक्टर एकोणसाठ आर जमीन शिल्लक पडलेली आहे. त्या जमिनीवर जर आदिवासी बांधवांना घरकुलसाठी व्यवस्था जर शासनाने करून दिली तर त्यांची गैरसोय करणार टळणार आहे. यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही आज निवेदन दिलेले आहे. साहेबांनी त्यांच्यावर आम्ही या बाबतीत विचार करू आणि तुमचा प्रश्न मार्गी लाव लावू असं साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तरी आम्हाला आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो की या बांधवांची अडचण सोडवण्यासाठी गट क्रमांक तीनशे चोवीस जो गुरचरण आहे तो आदिवासींना वाढीव वस्तीसाठी देण्यात यावा अशी आम्ही या निवेदनाद्वारे विनंती करतो.
तर या गायरान जमिनीवरील चार हेक्टर जागेवर धनगर समाज वस्ती झाली असून त्यांनी टिळेनगर म्हणून या वस्तीलाही नाव दिलं आहे. तसेच या जमिनीवर शासकीय योजनेच्या माध्यमातूनही त्यांनी घरं बांधली आहेत. त्यामुळे आदिवासी बांधवांनाही वाढीव वस्तीसाठी या जमिनीची परवानगी देऊन अंमलबजावणी करावी अशी मागणी ही मेहरगाव येथील आदिवासी समाज बांधवांनी केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.